नमस्कार शेतकरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्याने आज दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणाऱ्याची शक्यता आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो समोरील माहिती. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आहे शेती संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, इकडं बघितलं असता नांदेड झालं, वाशिम झालं, लातूर झालं, अहमदनगर झालं, पुणे झालं, सोलापूर झालं, सातारा झालं, सांगली झालं, वैजापूर या भागामध्ये दुपारनंतर काही भागात तुरळक हा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, इकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबारपर्यंत भाग बदलत पाऊस हा पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघितलं असता वाशिम, शेगाव, अमरावती इथं दुपारनंतर ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता ही वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं पूर्व विदर्भामध्ये बघितलं असता नागपूर या भागामध्ये नागपूर, गोंदिया, छिंदवाडा, बैतूल, अमरावती या इकडे शेतकरी मित्रांनो दुपारनंतर ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता आहे. गोंदिया झालं या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, इकडे जर बघितलं असता चंद्रपूरमध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण पण पावसाची शक्यता नाही आहे. इकडे नांदेड झालं, लातूर झालं, बिदार झालं, सोलापूर झालं या भागामध्ये पावसाचा दुपारनंतर ढगाळ वातावरण राहून पावसाचे सरी हा बरसणार आहे. सातारा, अडकूच, पुणे, अहमदनगर या भागात देखील दुपारनंतर पावसाची शक्यता हे दिसत आहे. पेठमध्ये काजी पेठ, परळी, बीड, जामखेड, करमाळा, दौंड या भागात पाऊस हा हजेरी लावणारा. पैठण झालं, सेलू झालं या भागात देखील पावसाचा हजेरी लावणार आहे. जालनापासून तर लोणार, वाशिम या जिल्ह्यात देखील करंजा, अकोला, खामगाव या भागात या तालुक्यामध्ये चांगला पाऊस हा दुपारनंतर बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली आजची हवामान विभागाची अपडेट. तर मित्रांनो, असेच माहिती बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.